कशाची आई चर्चा?
बाळंतपण कसं करायचं, निधीच्या टायमाला काय काय घडलं.
आणि रिपोर्ट कसा आला ते सांग.
रिपोर्ट चांगला आलाय, पण जास्त दिवस थांबू नका बोललेत. आपल्याला जी तारीख दिली आहे ना त्याच्या अगोदरच करून घ्या बोलतात शिजर. आता आपल्या घरी ना बाळ यायला आता दिवसच बाकी आहेत, पण काही दिवसातच आता आपल्या घरी बाळ येणार, दोन बाळ.
हरे कृष्ण मित्रांनो, बघा नीचे पप्पा कसा आळस देतात. सकाळी सकाळी आठ वाजता कुणी आळस देतं का? काय नाश्ता झाला होय?
सकाळी लवकर उठतो ना, मग थोडासा आळस येतो. पाच वाजता उठतो, माहिती आहे ना तुला?
हं, कुंदा खंदायला जातात माहिती आहे का पाच वाजता उठून?
हम्म कुंदा कसला असतो काय मला माहिती नाही, पण कुंदा खंदायला जातो.
असं मग रोज यशोदा म्हणते का? आणि इकडं आलेले आहे आमच्या घरी पक्षी पाणी प्यायला. ह्या पक्षाचं नाव काय आहे ते मला माहित नाही, पण दिसायला असं काळा काळाच आहे. आणि इकडं आमचं निधूबाळ हे बघा झोपलेलं आहे सकाळी आठ वाजता आंघोळ करून छानपैकी. आणि इकडं किचनवरती माझा चाललेला आहे स्वयंपाक. इकडं आमच्या आईसाहेब पूजा करतायत देवाची.
देवाचीच पूजा करणार ना,
हम्म बघा आईची देवाची पूजा चालू आहे. सगळे देव येऊ इथं पाण्यामध्ये ठेवला धुण्यासाठी,
आंघोळ घालण्यासाठी.
आंघोळ करण्यासाठी का. आज आमच्या आईसाहेब लवकर पूजा करतायत कारण की आईला जायचं आहे बाहेर. ती बघूया आई कुठं जाणार आहेत ती बाहेर अचानक निघाल्यात बरं, मला काहीच माहिती नाही त्याच्यातलं कुठं जाणार आहेत का नाही.
अगं आम्ही काय फिरायला नाही जाणार, अंगणवाडीत जायचंय.
हम्म अंगणवाडीत कशासाठी आई?
हो, खाऊ आलाय खाऊ.
हम्म हम्म
हम्म देवपूजा करायला बसलं की घाईच असते हमेशा. इकडं जायचंय ते करायचंय हे करायचंय, कधी मनसोक्त बसून पूजा सुद्धा करायला भेटत नाही. हा
हम्म काही काम नसलं की निधी असते, देव उचलून पळून घेऊन जाते.
हा हम्म
हे आमचे श्रीकृष्ण.
आणि आई साहेब पोतं घेऊन कुठे निघालात बघा. कुठे निघालो?
अंग अंगणवाडी.
अंगणवाडीमध्ये निघालो आम्ही निधी बाळाचा.
हम्म खाऊ आणायला. हम्म
चला पटपट आणू आणि दाखवूया काय काय भेटतं ते खाऊ.
हो.
आणि हे बघा, ही आहे निधी बाळाची अंगणवाडी आणि आपली गाडी.
निधीचा खाऊ आला.
आला खाऊ आला.
निधी काय आलं? खाऊ. हे बघा निधी बाळाचा खाऊ.
हे हे तुझ्या मम्मीचा खाऊ आणि हे तुझं खाऊ. तुझ्या मम्मीचं ते ते गरोदर मातेचं आणि ते काढू.
कच्चाच खातेस की काय निधी? हा
हम्म. आम्ही अंगणवाडीतून आलो आता, मस्तपैकी खाऊ घेऊन आलोय. काढ काढ. आता
चला आता मला जायचं दवाखान्यामध्ये आई.
आता हे काय म्हणते, काढून दे म्हणते, पण आता हिला कसला तरी दुसरा नाद लावून हे ठेवून देऊया. आणि तू दवाखान्याचा ते रिपोर्ट दाखवून ये.
हम्म
सोनोग्राफी करून काय फायदा? सोनोग्राफी करून तीन महिना दिवस झाले आणि आता रिपोर्ट दाखवायला जाते. जा लवकर. काय म्हणता डॉक्टर, मला किती फिकर लागली.
हम्म काय निधी? आता बघा मी चाललोय तर चप्पल घालून रेडी झाली. काय करायचं आहे आता हिचं?
घेऊन जाऊया आपण.
तू पण येणारस का?
आता रिपोर्ट दाखवायचा आहे ना, मग तिला मी घेऊन बसते की गाडीवर.
हा
मला बी छान वाटते तुझ्यासारखी फिरायला.
बघा
पेशंटला घरी ठेवले आता आपण जायचं. वा वा वा.
पेशंट खरा ही आहे, ही पेशंट आहे खरा. आणि निधीबा, आईसाहेब आणि मी तिघं चाललोय.
हम्म. त्यांना काहीतरी वाढा.
काय निधी डान्स कर.
काय वाटतात ते?
आणतीस का यादी ना नेम नेम मला खायला? काय आणतीस? नेम नेम आणतीस? हा बर, आणा दूध आणतीस. बर, दूध आणते म्हणून.
तिला जी आवडते ती आणते तिनं. ठेवते तर
हे बघा आता मी एका ठिकाणी थांबलोय झाडाखाली आणि हे बघा निधी बाळ दिसतंय का? ए निधी, हा मस्त चष्मा लावून रेडी है ना?
वारा लागतो म्हणून
हा आणि आम्ही पण चष्मा वगैरे लावून निघालोय.
चष्मा.
निधी कशी बघते बघा. आ ओहो निधली, ओहो ओहो. <laughs> आणि आता हॉस्पिटलच्या बाहेर थांबलोय आम्ही. हे बघा हे आहे हॉस्पिटल, चिरंजीव हॉस्पिटल. आणि आता आपण रिपोर्ट दाखवून येऊया परत बाहेर.
पोट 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 आहे.
बाप्पाचं पोट.
हात जोड, हात जोड.
हम्म.
चला, निधी बाळाचा रिपोर्ट दाखवला. डॉक्टर काय म्हणले ते आपण घरी जाऊन चर्चा करूया.
निधी आता रिपोर्ट नाही, तिच्या मम्मीचा आहे.
हा रे हा, निधी बाळ.
काय? हा
काय झालं? कुठे जाऊ?
नाम
लांब. इकडून मेन रोड पासून मध्ये आलो ना, तेव्हापासून इथं चालू झालं. नको नको. तुला काय नको?
इकडे नाम हम्म नाम जाऊ परत इकडे नको बोलते.
बसलेली उठली का नाही? म्हणजे गाडी मध्ये वळू नका आपल्या गल्लीत, तिकडेच लांब
हम्म बसू परत जायचंय. हम्म मायला टाटा कर.
जाऊन.
बाय. हे बघा हिरोईन. मला माझं नेम नेम आणली का? हा निधी
हा बोल. हा
का? हा,
तिकडे जायचे आहे. तुम्ही ऐकून नसले आणि कावर करायला. चल ना.
आता तुला कुठेच घेऊन जाणार नाही मी. बस झालं हे लास्ट, आता नाही कुठे घेऊन जाणार.
तुमच्या घरचा भोंगा
घरी का आणलं? तिकडेच राहायचं.
तिकडेच ठेवून याव का? निधी थोडेस रडली आणि झोपून गेली. आणि इकडे टेस्ट मॅच लावले साहेब, तिकडे दुकान एकटंच आणि आम्ही सगळेजण हॉलमध्ये बसलोत, कारण की दवाखान्यातून आल्यात चर्चा चालू आहे. आणि हो काही मॅच बघत बघत झोपी गेल्यात.
झोपलो नाही मी, ऐकतोय तुमची चर्चा दोघांची.
हम्म.
चर्चा कसली आहे माहितीये का?
हम्म.
बाळंतपण कसं करायचं,
हम्म.
बाळात पण कसं करायचं आणि निधी जेव्हा झाली होती त्यावेळेस कसं झालं होतं आणि काय नाही, सगळ्या आठवणी परत ताज्या झाल्या. <laughs> नाही?
हा निधीच्या टायमाला काय काय घडलं सगळं एकमेकांशी शेअर केलं.
हा.
आता
हम्म. आणि रिपोर्ट कसा आला ते सांग.
रिपोर्ट चांगला आलाय.
चांगला आलाय.
हम्म रिपोर्ट चांगला आलाय, पण जास्त दिवस थांबू नका बोललेत.
हम्म.
आपल्याला जी तारीख दिली आहे ना त्याच्या अगोदरच करून घ्या बोलतात शिजर.
हम्म.
आता आपल्या घरी ना बाळ यायला आता दिवसच बाकी आहेत, महिने नाही आठवडे बी नाही समजायचं. पण काही दिवसातच आता आपल्या घरी बाळ येणार.
नवीन.
हे एक बाळ आणि आणखीन एक बाळ, दोन बाळ.